नमस्कार. शहादा दोंडाईच्या रस्त्यावर ट्रॅक्टर व दुचाकीचा भीषण अपघात. दोंडाईच्या रस्त्यावरील कल्याणी डेअरीजवळ मोटरसायकलची ट्रॅक्टरला धडक. या भीषण अपघातात एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील शहादा दोंडाईच्या रस्त्यावरती कल्याणी डेअरीजवळ ट्रॅक्टर व दुचाकीचा भीषण अपघात झाला. काल सायंकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास सदरील अपघात झाला. घराच्या बांधकामासाठी लोखंडी सळया घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला दुचाकीने मागून धडक दिल्याने सदरील अपघात झाला. या भीषण अपघातात रात्रीच्या अंधारात ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये असलेल्या लोखंडी सळया मोटरसायकल स्वारांना न दिसल्याने हा अपघात झाला. दुचाकी स्वाराच्या शरीरात लोखंडी सळया घुसल्याने ते गंभीर जखमी झाले. या अपघातात शिरपूर तालुक्यातील गणेश तुकाराम पावरा हा युवक ठार झाला आहे. अतिशय दुर्दैवी अशी घटना, रात्रीच्या अंधारात लोखंडी सळया घेऊन जात असताना हा प्रकार घडला आहे. म्हणून रात्रीच्या सुमारास वाहतूक करत असताना अशा प्रकारे धोकेदायक वाहतूक होत असेल तर त्याची काळजी घेतली गेली पाहिजे, जेणेकरून एखाद्याचा हाकनाक बळी जाणार नाही. K ten News Network, Shahada.